आमचं घर 2 माळ्यांचं. खाली आम्ही राहायचो आणि वरच्या मजल्यावर आम्ही नेहमी भाडेकरी ठेवत असू. मागच्या काही महिन्यांमध्ये मात्र माझ्या बहिणीच्या लग्नाची तयारी सुरू होती. त्यामुळे वरची खोली रिकामी करून घेतली होती. आता लग्न सोहळा पार पडून 2 महिने उलटले होते. त्यामुळे माझ्या आईने ती खोली पुन्हा भाड्याने द्यायचं ठरवलं. रोज अनेक लोक खोली पाहण्यासाठी येत होते, पण आईने ठरवलं होतं की खोली फक्त कुटुंबालाच द्यायची, कारण कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना रूम दिली की ते गोंधळ घालतात, वेळेवर भाडे देत नाहीत आणि शिस्त पाळत नाहीत. अखेर आम्हाला एक चांगलं कुटुंब भाड्याने राहण्यासाठी मिळालं. भाडेकरू म्हणून आलेलं कुटुंब बरंच साधं आणि सुसंस्कृत होतं. त्यात आई, वडील आणि मंगल नावाची त्यांची मुलगी होती. मंगल वयाने थोडी मोठी होती, पण खूपच हुशार आणि संस्कारी. तिला शिकण्याची आणि स्पर्धा परीक्षांमधून मोठ्या पदावर जाण्याची खूप इच्छा होती. त्यामुळेच तिचं अजून लग्न केलं नव्हतं. तिच्या आईवडिलांनी तिला लग्नासाठी अनेकदा आग्रह केला, पण ती नेहमी म्हणायची, सर्वात आधी मला चांगली नोकरी मिळवायची आहे, मगच मी लग्नाचा विचार करीन. तिच्या आईवडिलांचाही तिच्या स्वप्नांना पाठिंबा होता. मंगल खरोखरच अभ्यासू होती. तिचं पूर्ण लक्ष अभ्यासावर असे. कॉलेजमधून ती प्रत्येक वर्षी पहिल्या क्रमांकाने पास झाली होती.
ती स्पर्धा परीक्षांच्या तयारीत इतकी मग्न असायची की तिच्या अभ्यासाचा मलाही हेवा वाटायचा. दुसरीकडे मीही मागच्या वर्षभरापासून स्पर्धा परीक्षांची तयारी करत होतो. माझं BA पूर्ण झालं होतं, पण काही तांत्रिक अडचणी, विशेषतः इंग्रजीमुळे मला अभ्यासात खूप अडचणी येत असत. एकदा संध्याकाळची वेळ होती. मी आणि माझी आई घरात बसून TV पाहत होतो. तेवढ्यात मंगलताई आमच्या घरी आली. ती मागच्या महिन्याचं भाडं द्यायला आली होती. माझ्या आईने तिच्याकडून भाड्याचे पैसे घेतले. ती निघणार होती तेव्हा माझ्या आईने तिला विचारलं, मंगल, तुझा अभ्यास कसा चाललाय? मंगल हसत म्हणाली, हो काकू, खूप छान चाललंय. माझ्या आईला अचानक एक कल्पना सुचली. ती म्हणाली, मंगल, आमचा सोहमही स्पर्धा परीक्षांची तयारी करतोय, पण त्याला थोडी मदतीची गरज आहे. तू त्याला शिकवलंस तर त्याचा खूप फायदा होईल. मंगल म्हणाली, हो काकू, नक्कीच, मला काही हरकत नाही. उलट शिकवताना माझाही सराव होईल. शिकण्यापेक्षा शिकवताना चांगलं लक्षात राहतं, असं माझं मत आहे.
आईने लगेचच ठरवलं, मग ठीक आहे, उद्यापासून सोहम तुझ्यासोबत अभ्यास करेल. मंगलताई हसून म्हणाली, हो काकू, नक्कीच चालेल. मी दिवसभर एकटीच अभ्यास करते, सोहमही सोबत असेल तर आम्हाला दोघांनाही फायदा होईल. मग दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे मी मंगलच्या घरी काही पुस्तकं घेऊन गेलो. ती खोलीत अभ्यास करत होती. दरवाजा तसा उघडाच होता, त्यामुळे मी हलकेच दरवाजावर टकटक केलं. तिचं लक्ष माझ्याकडे गेलं. ती लगेच उठली आणि हसून म्हणाली, अरे ये, मी तुझीच वाट पाहत होते. तिनं मला बसायला खुर्ची दिली. मी खुर्चीवर बसलो आणि माझ्या हातात असलेल्या पुस्तकांकडे तिचं लक्ष गेलं. तिनं विचारलं, तू कधीपासून अभ्यास करतोय? मी सांगितलं, मागच्या वर्षापासून मी काही पुस्तकं वाचतोय. त्यावर ती हसत म्हणाली, चांगलं आहे, पण तुला आणखी माहिती लागेल. काळजी करू नको, मी तुला हळूहळू सगळं शिकवेन. मंगल खरोखर खूप हुशार होती. ती वेगवेगळ्या विषयांवर मला भरपूर माहिती देत असे. तिच्या बोलण्यातून मला तिचा अनुभव किती दांडगा आहे हे लक्षात येत होतं. मी तिला म्हटलं, मंगलताई, मला तर खूप कमी माहिती आहे. त्यावर ती म्हणाली, काळजी नको, मी शिकवेन तुला सगळं. हळूहळू तूही आत्मविश्वासाने तयारी करायला शिकशील. मंगल एकटीच राहत असे, कारण तिचे आई वडील दोघंही नोकरीसाठी सकाळीच बाहेर पडत आणि संध्याकाळी परत येत. त्यामुळे ती दिवसभर एकटी अभ्यास करायची. मी रोज तिच्या घरी दुपारी किंवा सकाळी वेळ मिळेल तेव्हा अभ्यासासाठी जायला लागलो. आमच्यात आता चांगली मैत्री जमली होती. ती माझ्या वयापेक्षा 4 वर्षांनी मोठी होती. माझं वय 24 होतं आणि तिचं 28. तिच्या वयाचा विचार करता जर तिचं लग्न झालं असतं तर कदाचित तिला मुलबाळही झालं असतं. पण तिला नोकरीची जिद्द होती आणि ती लग्नाची घाई करत नव्हती. मंगल दिसायला खूप सुंदर होती. लांब काळेभोर केस, सडपातळ कंबर, स्वच्छ तेजस्वी चेहरा. गळ्याच्या खाली तर अशी मादक होती की म्हातारा देखील तिला पाहून घायाळ होईल. ती सध्या पंजाबी ड्रेसमध्येही खूप देखणी दिसायची. ती नेहमी अंगभर ओढणी घेत असे, त्यामुळे तिची सुंदरता अजून उठून दिसायची. 2 महिन्यांनी SBI बँकेत चांगल्या पदांसाठी जागा निघाल्या होत्या. त्यामुळे आम्ही दोघेही त्या परीक्षेसाठी तयारी करत होतो. मला बँकिंग क्षेत्रामध्ये जायची आवड होती, त्यामुळे या संधीचा मी फायदा घेणार होतो. एक दिवस काही कामं असल्यामुळे मला तिच्या घरी अभ्यासासाठी जायला उशीरच झाला. साधारण 2 वाजता आम्ही वरती गेलो, कारण ते वरच्या मजल्यावरच राहायचे ना.
तिच्या दरवाजाजवळ गेल्यावर पाहिलं तर दरवाजा उघडाच होता. मी दरवाजात पाऊल टाकलं तर ती घरात झाडू मारत होती. मी आलोय ते तिच्या लक्षात आलं नाही, कारण तिचं लक्ष झाडू मारण्यात गुंतलं होतं. ती झाडू मारताना खाली वाकलेली होती. त्यावेळी तिनं खांद्यावर ओढणी घेतली नव्हती. तिचं लक्ष झाडूवर होतं, पण माझं लक्ष मात्र तिच्या भरलेल्या देहाकडे गेलं. तिचं ते लुसलुशीत कोमल अंग पाहून काही क्षण मला तर काहीच सुचलंच नाही. मी तिच्याकडे बघतच राहिलो. त्या क्षणी मला जाणवलं की मला माझं लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही. मी लगेच भानावर आलो आणि आवाज केला, मंगल, मी आलो. तेव्हा मात्र तिचं लक्ष माझ्याकडे गेलं. ती माझ्याकडे पाहून म्हणाली, अरे आज उशिराच आलास. हो ग, मी हसून म्हणालो. तू तर झाडू मारतेस आज चक्क, ते पण दुपारी. अरे हो, थोडा कचरा झाला होता ना. पण तेवढ्यात तिचं लक्ष स्वतःकडे गेलं. तिच्या लक्षात आलं की तिनं ओढणी घेतली नाहीये. त्यामुळे तिनं झाडू तशीच खाली ठेवली आणि लगेच मागच्या खोलीत पळतच गेली. काही क्षणात ती ओढणी घेऊन परत आली. मला थोडीशी लाजच वाटली. पण मंगलही खूप समजदार होती. ती परत आली आणि पटकन झाडू मारून काम पूर्ण केलं. मी आतमध्ये गेलो आणि खुर्चीवर बसलो. तीही माझ्यासमोरच बसली. मग आम्ही अभ्यासाला सुरुवात केली. आमच्या पुस्तकांमध्ये तोंड खुपसून आम्ही वाचायला लागलो. काही ड्रॉइंग्स करत होतो तर काही एक्झरसाईज सोडवत होतो. तिनं मला विचारलं, अरे सोहम, तू तो पॉप्युलेशनचा ग्राफ काढलास का? हो, कालच काढला. मला दाखव ना प्लीज. मी माझी नोटबुक उघडून तिला दाखवली. ती कौतुकाने म्हणाली, वा, तू खूप छान ग्राफ काढलायस. तुझं ड्रॉइंग चांगलं आहे वाटतं. मी हसून, हो, हलक्या हाताने काढलं की होतं. सुरुवातीला नाही जमत, पण 2-3 वेळा ट्राय केल्यावर जमतं. ती थोडंसं वैतागून म्हणाली, अरे मी 2-3 नाही, तब्बल 6 वेळा ट्राय केलं तरी नाही जमलं. असू दे, पुन्हा कधीतरी बघेन. मी म्हणालो, ठीक आहे, मग पुढच्या वेळी मी तुला नीट शिकवीन. आम्ही पुन्हा अभ्यासाला लागलो. दुपारी ती नेहमीप्रमाणे काहीतरी नाश्ता बनवायची आणि मला आग्रहाने खाऊ घालायची. आजही तिनं खाण्यासाठी चिप्स आणले होते. 4 वाजता ती म्हणाली, अरे मला मार्केटमध्ये जाऊन काही सामान आणायचंय, पण खूप कंटाळा येतोय. मी म्हणालो, अगं बाई, चालत जा आणि सामान आण. बरं एक काम कर ना मंगल, मग मी घेऊन येतो तुझं सामान. काय काय आणायचं आहे सांग मला. अरे नाही, ते तू नाही आणू शकत. ती गालातल्या गालात हसत म्हणाली, तुला नाही कळणार, मी तुला सांगू शकत नाही. मी तिला चिडवत म्हणालो, असं काय आहे सामानात, सांग ना. ती हसून म्हणाली, सोड, मीच जाईन.
ठीक आहे मंगल, जर तुला कंटाळा येतोय तर मी तुला गाडीनं घेऊन जातो. लवकर जाऊ, लवकर परत येऊ. ती थोडा विचार करत म्हणाली, खरंच का? हो खरंच, मजाक नाही करत आहे मी. ती हसून म्हणाली, ठीक आहे, मग 5 वाजता जाऊ. संध्याकाळी 5 वाजता मी माझी बाईक काढली. तीही जिना उतरून खाली आली. तिनं पंजाबी ड्रेस घातला होता. मी गाडी चालू केली आणि म्हणालो, बस, पण ओढणी व्यवस्थित करून घे. ती थोडी अडखळत होती. ती म्हणाली, अरे कसं बसू? अगं बस, मागे दोन्ही पाय टाकून मुलं बसतात तसं. तिनं ड्रेस आणि ओढणी नीट सावरली आणि गाडीवर मागे दोन्ही पाय टाकून बसली. पण ती मध्ये काही अंतर ठेवूनच बसली होती. मी गाडी चालू करून आणि हळूहळू गाडी चालवू लागलो. आमच्या गावातले रस्ते म्हणजे एकदम दलिंदर. रस्त्यावर इतके छोटे मोठे खड्डे होते की गाडी चालवताना त्रास होत होता. हे पुढारी लोक फक्त निवडणुकीच्या वेळी मतं मागायला 4 वेळा घरी चकरा मारतात, पण रस्ते सुधारायला मात्र यांना वेळ नसतो. माझी गाडी जुनीच होती, त्यामुळे तिच्यावर खूप गचके लागत होते. मी मंगलला विचारलं, अगं तू बरोबर बसली आहेस ना? हो, व्यवस्थित धरून बसले आहे रे. मंगल, तुला नीट बसता येत नसेल तर माझ्या खांद्यावर हात ठेव. तेव्हा तिनं थोडासा विचार केला वाटतं आणि मग तिचा मऊ कोमल हात माझ्या खांद्यावर ठेवला. तिच्या स्पर्शामुळे मला क्षणभर खूपच गोड वाटलं, पण मी गाडी चालवण्यात लक्ष केंद्रित केलं. आम्ही बाजारात पोहोचलो. ती झपाट्याने सामान खरेदी करत होती, त्यामुळे जास्त वेळ लागला नाही. सामान घेतल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. परत येतानाही ती मागे मुलांप्रमाणेच बसली होती, पण आता मात्र आमच्यातील अंतर बऱ्यापैकी कमी झालं होतं. ती मला थोडी खेटूनच बसली होती आणि तिचा अंगाचा स्पर्श माझ्या पाठीवर जाणवत होता. तिने हात अजूनही माझ्या खांद्यावर ठेवला होता. त्यामुळे माझ्या मनात असंख्य विचार उभे राहिले. खराब रस्त्यांमुळे गाडी चालवताना ती थोडी हलत होती आणि तिच्या शरीराचे धक्के माझ्या पाठीला स्पष्ट जाणवत होते. ती खूपच लुसलुशीत होती आणि त्यामुळे माझं मन गोंधळून गेलं. पण गाडी चालवताना मी स्वतःला शांत ठेवलं. थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचलो. मी गाडी थांबवली, तिला उतरायला सांगितलं आणि म्हणालो, मी आता घरी जातो, उद्या येतो. बरं ठीक आहे. मंगल गालातल्या गालात हसत म्हणाली, तुझी इच्छा सोहम. मग ती जिन्यावरून चढून तिच्या घरी गेली. मी मात्र घरी गेल्यावरही तिच्या विचारांत गुंतून पडलो. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. स्वतःलाच विचारत होतो, सोहम, तुला काय झालंय? तू तिला ताई म्हणतोस, तिच्याबद्दल असे विचार करणं योग्य नाही. पण मन आणि शरीर दोन्हीही नियंत्रण ठेवणं कठीण झालं होतं.
तरीही मी कसे तरी माझे विचार दाबले आणि शांत होण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता मी तिच्या घरी गेलो. ती पलंगावर मांडी घालून बसली होती. मला पाहताच तिनं बाजूला पडलेली ओढणी पटकन खांद्यावर घेतली. तिची ही सवय होती. जेव्हा मी तिच्यासोबत असे तेव्हा ती नेहमी व्यवस्थित ओढणी घेई, पण ती एकटी असताना मात्र ओढणी बाजूला टाकून मोकळेपणाने राहायची. मी माझ्या जागेवर बसलो आणि अभ्यासाला सुरुवात केली. काही वेळानं तिनं मला विचारलं, अरे, काल मी तुला त्या पोल्युशनच्या ग्राफबद्दल सांगत होते, मला शिकवशील का? मी म्हणालो, हो अगं, त्याचं काही नाही, मी शिकवेन. मी माझ्या जागेवरून उठलो आणि पलंगावर तिच्या शेजारी जाऊन बसलो. तिनं ड्रॉइंग काढायला घेतलं, पण ती खूप चुका करत होती. मी तिला म्हणालो, असं नाही, हे बघ. मी तिच्या हातातली पेन्सिल घेतली आणि पुस्तकावर ग्राफ काढून दाखवलं. ती आश्चर्यचकित होऊन म्हणाली, तू तर खूप छान काढलं. मी कितीतरी वेळा ट्राय केलं, पण मला जमलं नाही. मी हसत म्हणालो, तेव्हा मी तुला सांगितलं होतं ना, थोडा सराव करायचा, जमेल तुला. तिने ते ड्रॉइंग परत काढून पाहिलं, पण तिला पुन्हा जमलं नाही. ती थोड्या नाराजीने माझ्याकडे पाहत म्हणाली, सोहम, मला अजून शिकव ना. तिच्या आवाजातील गोडवा आणि चेहऱ्यावरची निरागसता पाहून मी थोडा हसत म्हणालो, बरं, तसं करूया. मी तुझा हात पकडून शिकवतो, चालेल का? ती हळूच हसली आणि म्हणाली, हो, ठीक आहे. मी तिच्या डाव्या बाजूला पलंगावर बसलो. ती थोडी भिंतीच्या बाजूला सरकली आणि मला आरामात बसण्यासाठी जागा करून दिली. मी तिच्या हातात पेन्सिल नीट धरून दिली आणि म्हणालो, हळूहळू हात हलव, थोडा मोकळा ठेव. ती तिचा हात कडक करून बसली होती. मी तिच्या हाताला हलकेच आधार दिला आणि तिच्या हाताला सांभाळत पेन्सिल गिरवायला सुरुवात केली. जसा जसा मी तिचा हात गिरवू लागलो तसा माझा कोपरा तिच्या गळ्याच्या खाली सहजासहजी स्पर्श करत होता. मी खूप प्रयत्न केला की असं होऊ नये, पण ते टाळता येत नव्हतं. पण ती काही बोलली नाही. तिचा स्पर्श मला जाणवत होता आणि माझ्या मनात अनेक विचार दाटून आले. हात मोकळा सोडला तर सोपं जातं, मी तिला म्हणालो. ती गोड हसत म्हणाली, हो, पण मला अजून नीट जमायला वेळ लागेल, तू शिकव ना. मी पुन्हा तिच्या हातात पेन्सिल घेतली आणि ड्रॉइंग पुढे गिरवू लागलो. तिने ओढणी व्यवस्थित केली, पण तरीही माझ्या कोपऱ्याचा तिच्या मऊ गळ्याला लागणारा स्पर्श टाळता येत नव्हता. एवढ्यात पेन्सिलचं टोक तुटलं. मी तिच्या हातातून माझा हात सोडून तिला म्हणालो, थांब, मी पाणी पिऊन येतो. मी किचनमध्ये जाऊन थंडगार पाणी प्यायलो, पण पाणी पिऊनही माझं धडधडणारं मन शांत होईना.
तिच्या प्रत्येक हालचालीचा विचार माझ्या मनाला वेडावत होता. ती रूममधूनच म्हणाली, अरे सोहम, झालं का? ये ना लवकर. मी परत तिच्या शेजारी आलो. तिने नवीन पेन्सिल घेऊन ती व्यवस्थित धार लावली होती. हे बघ, छान टोक तयार केलंय, आता शिकव. मी तिच्या हातावर हलकेच माझा हात ठेवला आणि पुन्हा ड्रॉइंग गिरवायला सुरुवात केली. ती शांत होती, पण तिच्या श्वासाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मी सहज तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर तिने डोळे बंद केले होते. काय झालं? डोळे बंद का केलेस? झोप येते का? मी विचारलं. ती गोंधळून डोळे उघडत म्हणाली, सॉरी, ते असंच झालं. ती थोडीशी सावध झाली आणि मला म्हणाली, पुढचं शिकव ना. मी परत तिचा हात धरला, पण यावेळी माझं मन अधिकच वेगळ्या दिशेने धावू लागलं. माझ्या बोटांनी तिच्या बोटांना हलकाच स्पर्श केला आणि न कळत मी तिच्या बोटात माझी बोटं गुंफली. ती काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचा भाव सांगत होता की तिलाही ते अनुभवणं आवडत होतं. तिच्या श्वासांची गती वाढलेली जाणवत होती आणि तिचं हलकं थरथरणं मला स्पष्ट दिसत होतं. मी आता माझी बोटं तिच्या बोटांमध्ये फिरवू लागलो होतो. तिच्या डोळ्यांमध्ये हलकीशी भीती आणि अनामिक आकर्षण दिसत होतं. ती जड आवाजात म्हणाली, सोहम, प्लीज नको. तिच्या शब्दात थोडासा गोंधळ होता, पण तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळाच भाव उमटला. मी तिच्या हातातून माझं मनगट हळुवारपणे सोडवलं आणि थोडं बाजूला होऊ लागलो. मात्र त्याच क्षणी तिने तिच्या डाव्या हाताने माझं मनगट घट्ट पकडलं आणि मला जवळ ओढलं. तिच्या या कृतीने मी थोडा आश्चर्यचकित झालो, पण तिच्या डोळ्यांतील भावना मला थांबायला भाग पाडत होत्या. ती हलकेच पलंगावर लोळली आणि मला तिच्या जवळ ओढलं. तिच्या हातांनी माझ्या पाठीवरचा हलका स्पर्श मला वेड लावणारा वाटला. क्षणाचाही विलंब न करता तिने माझे ओठ तिच्या ओठांत घेतले आणि मला चुंबन द्यायला सुरुवात केली. तिच्या मिठीत, त्या ओठांच्या स्पर्शात आम्ही दोघेही त्या क्षणात हरखून गेलो होतो. जणू सारा भूतकाळ मागे टाकून फक्त त्या क्षणात जगत होतो. त्याचवेळी माझ्या नजरेला खिडकीतील उघडं फाटक दिसलं. मी हळुवारपणे म्हटलं, खिडकी उघडी आहे, लाव ना. ती खोल आवाजात थोडीशी हसत म्हणाली, तुला अजूनही खिडकीची काळजी आहे? आणि तिने मला जवळ ओढताच मी हळुवारपणे खिडकीचं फाटक बंद केलं. मी तिची ओढणी काढून टाकली आणि तिच्या त्या गोऱ्यापान गळ्याखाली ओठ फिरवू लागलो. ती मला म्हणाली, राजा, आता विलंब नको करूस प्लीज. तिच्या डोळ्यात मला प्रेम दिसत होतं. आम्ही भराभर एकमेकांच्या कपड्यांना आमच्यापासून वेगळं केलं. आम्ही दोघं एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करू लागलो.
बाहेर वारा जोराने वाहत होता, पण त्या रूममध्ये आम्हा दोघांच्या भावनांचं आणि स्पर्शांचं वादळ सुरू होतं. त्या प्रत्येक स्पर्शात, प्रत्येक मिठीत आम्ही आमच्या मर्यादा ओलांडत होतो. त्या वाऱ्याच्या गारव्याबरोबर आमच्या हृदयाचा उष्ण प्रवाह एकमेकांत मिसळला होता. काही वेळानंतर जेव्हा मी भानावर आलो, तेव्हा मला खूपच लाज वाटू लागली. जे काही घडलं होतं त्याने माझं मन गोंधळून गेलं होतं. मंगलही काहीच न बोलता तिथून उठून तिने कपडे घेतले आणि किचनमध्ये पळतच निघून गेली. तिच्या हावभावावरून तीही थोडी गोंधळलेली वाटत होती. मी काही क्षण तिथेच उभा राहिलो. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला आणि न बोलता माझं पुस्तक तिथेच सोडून घरी निघून आलो. घरी पोहोचलो तेव्हा आई बाथरूममध्ये कपडे धुवत होती. नळाचा आवाज घरभर पसरला होता. मी सरळ बेडरूममध्ये गेलो. पलंगावर पडताच छताकडे फिरणाऱ्या पंख्याकडे पाहू लागलो. पंखा जसा गोल गोल फिरत होता तसेच माझे विचारही फिरत होते. मी न कळत डोळे बंद केले आणि काही वेळाने मला झोप लागली. काही तासांनंतर जाग आली तर बाहेर अंधार पसरलेला होता. रात्र झाली होती. माझ्या मनात पुन्हा मंगलचे विचार दाटून आले. ती आता काय विचार करत असेल? तिला वाईट वाटलं असेल का? जे काही झालं त्याचा सगळा दोष मी स्वतःलाच देऊ लागलो. तिचा निरागस चेहरा आणि शांत भाव मनात वारंवार येऊ लागले. इतक्यात माझ्या कानावर आईचा आवाज आला, अरे उठ ना बाबा, रात्र झालीये आता, किती झोपशील? मी खडबडून उठलो आणि पुढच्या खोलीत आलो. आई म्हणाली, काय झालं तुला? किती वेळ झोपतोयस? काल रात्री झोप नाही झाली का? मी मुद्दाम हसत म्हणालो, हो, काल रात्री झोप लागली नाही म्हणून दिवसा चांगली झोप काढली. आई काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर काहीसा प्रश्नचिन्ह दिसलं. पुढचे 2 दिवस मी मंगलच्या घरी गेलोच नाही. तिनेही मला बोलावलं नाही. आधी कधी मी तिच्या घरी जाणं टाळायचो तर ती नेहमी आवाज देऊन मला अभ्यासासाठी बोलवायची, पण यावेळी ती गप्प होती. हे सगळं मला खूप खटकत होतं. मी घरातच वेळ घालवत होतो. आईनेही एकदा विचारलं, काय रे, 2 दिवसांपासून अभ्यास नाही का? मी फक्त काहीतरी सबब सांगून तिला शांत केलं. तिसऱ्या दिवशी सकाळी मी घराच्या अंगणात झाडांना पाणी घालत होतो. नकळत माझी नजर वरच्या मजल्याकडे गेली. मंगल तिथे उभी होती. तिची नजरही माझ्याकडे गेली.
पण मी पटकन नजर चुकवली. काही वेळाने मी वर परत पाहिलं. ती अजूनही तिथेच उभी होती. मात्र यावेळी तिची नजर माझ्यावर नव्हती. इतक्यात आई बाहेर आली आणि तिचं लक्ष मंगलकडे गेलं. ती म्हणाली, काय गं मंगल, 2 दिवस झाले अभ्यास बंद आहे वाटतं, काही प्रॉब्लेम आहे का? मंगल ओशाळून हसत म्हणाली, नाही हो काकू, परीक्षा जवळ आलीये म्हणून अभ्यास चालू आहेच की. पण सोहमच म्हणाला की त्याचं डोकं दुखतंय म्हणून नाही आला. आईने माझ्याकडे वळून विचारलं, काय होतंय तुला? मला काही सांगितलं नाहीस. मी पटकन उत्तर दिलं, हो अगं आई, थोडं डोकं दुखत होतं, पण आता ठीक आहे. माझ्या या उत्तराने आई शांत झाली. मी मंगलकडे पाहिलं आणि म्हणालो, आज येतो अभ्यासाला. ती हळूच म्हणाली, बरं ठीक आहे. थोड्या वेळाने मी माझी पुस्तकं घ्यायला कपाट उघडलं तेव्हा लक्षात आलं की ती पुस्तकं तर मंगलकडेच राहिली होती. मग मुद्दामच एका फारशा न लागणाऱ्या पुस्तकाचा आधार घेतला. ते हातात धरलं आणि मंगलच्या घरी जाण्यासाठी जिना चढून वर गेलो. मंगल नेहमीप्रमाणे पलंगावर बसून अभ्यास करत होती. मी काहीही न बोलता सरळ खुर्चीवर जाऊन बसलो आणि पुस्तकं उघडून वाचण्याचा प्रयत्न करू लागलो. पण पुस्तकात डोकं असलं तरी विचार मात्र भलत्याच गोष्टींच्या मागे होते. काही वेळाने माझ्या सहनशक्तीचा बांध तुटला. मी मंगलकडे पाहत म्हणालो, मंगल, पण एवढं बोलूनच थांबलो. ती अजूनही अभ्यासात मग्न होती. मी पुन्हा तिचं नाव घेतलं, मंगल. तेव्हा ती माझ्याकडे पाहत म्हणाली, अरे बोल ना, काय झालं? मी काहीसा गोंधळत म्हणालो, ते त्या दिवशी जे झालं त्याबद्दल सॉरी. मंगल गालातल्या गालात हसून म्हणाली, it's okay Soham, तू त्या गोष्टीचा जास्त विचार करू नकोस. झालं ते गेलं, विसरून जा आणि अभ्यासावर लक्ष दे. मंगलच्या समजूतदारपणाने मला खूप हलकं वाटलं. तिच्या या समजुतीमुळे मला तिच्याबद्दलचा आदर अजून वाढला. मी शांतपणे अभ्यास सुरू केला. काही वेळाने तीच म्हणाली, सोहम, तू त्या गोष्टीचा जास्त विचार नको करू. पुढच्या महिन्यात आपल्याला परीक्षा द्यायच्या आहेत. आता फक्त अभ्यासावर लक्ष दे. यावेळी आपल्याला पास व्हायचंच आहे. मी मान हलवत म्हणालो, हो नक्कीच. त्यानंतर आम्ही खरोखरच मन लावून अभ्यास करू लागलो. मंगलने मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या आणि परीक्षेची तयारी चांगली केली. ती नेहमीच धीर देत होती आणि मला प्रोत्साहन देत होती. तिच्या मदतीने मला खूप चांगलं वाटत होतं, पण मनात कुठेतरी तिच्याबद्दल वेगळं काहीतरी वाटू लागलं.
ती मला खूप आवडायला लागली होती. तिच्या प्रत्येक गोष्टीचं मला आकर्षण वाटत होतं. परीक्षेला 8 दिवस राहिले होते. त्या दिवशी मी मंगलकडे गेलो आणि माझ्याबरोबर गुलाबाचं एक फूल नेलं. अभ्यास करताना मी खूप वेळा विचार करत होतो, हे फूल तिला द्यावं की नको. शेवटी धाडस करून तिच्याजवळ गेलो आणि गुलाबाचं फूल तिच्यासमोर धरलं. ती मान खाली घालून अभ्यास करत होती. तिने माझ्या हातातलं फूल पाहिलं आणि मग माझ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं. ते तिच्या गालापर्यंत पोहोचलं होतं. त्या हसण्याने तिचा चेहरा अजूनच सुंदर दिसत होता. ती हळूच म्हणाली, काय? मी म्हणालो, हे फूल तुझ्यासाठी. ती गोड हसत म्हणाली, thank you, आणि फूल माझ्या हातातून घेतलं. त्या क्षणी माझं मन खूप हलकं झालं. मला एक प्रकारचं समाधान वाटत होतं. तिचा प्रतिसाद पाहून माझा आत्मविश्वास वाढला. मी धीर करून म्हणालो, मंगल, मी तुझ्यापेक्षा काही वर्षांनी लहान आहे, पण मला तू, मंगल, खरं सांगतोय, तू मला खूप आवडतेस. मंगलने थोडा वेळ विचार केला आणि शांतपणे म्हणाली, सोहम, तूही मला आवडतोस. हे ऐकताच माझं हृदय आनंदाने भरून आलं. मी अक्षरशः उत्साहाने हवेत उडत होतो. आम्ही एकमेकांना मिठी मारली. पण मंगल लगेचच गंभीर झाली आणि म्हणाली, सोहम, आपल्याला सध्या या गोष्टींपेक्षा परीक्षेला महत्त्व द्यायला हवं. आपलं शिक्षण पूर्ण झाल्यावर आपण याबद्दल बोलू. मीही मान डोलावत म्हणालो, हो, अगदी बरोबर आहे तुझं. त्यानंतर आम्ही अजून जास्त मेहनतीने अभ्यास केला, परीक्षा दिली आणि दोघंही चांगल्या मार्कांनी पास झालो. त्यामुळे आम्हाला हवी ती नोकरी मिळाली. काही दिवसांनी आमच्या दोघांच्या घरी जॉईनिंग लेटर आलं. माझे आई वडील खूप आनंदी झाले. त्याचवेळी मंगलच्या घरीही जॉईनिंग लेटर पोहोचलं. ते पोस्टमनने एकत्रच आणून दिलं होतं. काही वेळाने मंगल आणि मंगलची आई देखील खाली आल्या. मंगलच्या हातात जॉईनिंग लेटर होतं. तेव्हा माझे वडील मला म्हणाले, तू मंगलताईला धन्यवाद म्हण आणि तिचे आभार मान. तिच्यामुळेच तू ही परीक्षा पास होऊ शकला आहेस. नाहीतर तू कसा मुलगा आहेस मला चांगलंच माहिती आहे. असं बोलताच ते माझ्याकडे पाहून हसू लागले. त्याचवेळी माझी आई हसतच म्हणाली, आहो ताई काय म्हणताय, ती काही त्याची ताई नाही. माझे वडील थोडं चकित होत म्हणाले, मग कोण आहे? आता मात्र मंगलची आई आणि माझी आई दोघीही हसू लागल्या. माझ्या आईने शांतपणे सांगितलं, आमचं सगळं ठरलं आहे. हे ऐकताच माझे वडील पुन्हा गोंधळून म्हणाले, काय ठरलं आहे? आता मात्र मी आणि मंगल दोघेही बुचकळ्यात पडलो होतो. मला तर काहीच समजत नव्हतं की आई काय बोलते आहे. माझे वडीलही गोंधळून माझ्या आईकडे पाहत म्हणाले, तू काय बोलते आहेस, मला काहीच कळत नाही. तेव्हा माझी आई शांतपणे म्हणाली, मंगल आपल्या घराची होणारी सून आहे आणि सोहम तिचा होणारा नवरा आहे, तर त्याने तिला ताई कशाला म्हणायचं? हे ऐकताच माझा चेहरा लाजेने लाल झाला. मी मान खाली घालून उभा राहिलो आणि मंगल तर थेट लाजत लाजत घराबाहेर पळून गेली. माझ्या आईने तिला आवाज दिला आणि परत घरात बोलावलं. मंगल, अरे लाजू नकोस. तुझ्या आईला आणि मला सगळं माहिती आहे. तुम्हा दोघांना एकमेकांबद्दल काय वाटतं हे आम्हाला आधीच समजलं होतं. माझ्या आईने पुढे सांगितलं, आम्ही फक्त तुमची परीक्षा होण्याची वाट पाहत होतो. तुम्ही दोघांनी चांगल्या गुणांनी परीक्षा पास केली आणि आता आम्ही तुम्हा दोघांचं लवकरच लग्न करणार आहोत. कळलं का? आता खुश आहात ना दोघं? तर मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करून मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.